धार्मिक सामाजिक एकोपा नांदो अशी दुवा करत सामाजिक सलोख्याचं दर्शन घडवत मुस्लिम बांधवांकडून उत्साहात बकरी ईद साजरी करण्यात आली. गोल क्लब ईदगाह मैदान येथे शहरे खतीब हिसामुद्दीन खतीब यांच्या नेतृत्वाखाली ईदची सामुदायिक नमाज पठण झाली. शहरासह देशात सुख शांती नांदो अशी प्रार्थना करण्यात आली. शनिवारी सकाळी 10:15 वाजेच्या सुमारास हजारो मुस्लिम बांधवांनी ईदची सामुदायिक नमाज पठण केली. खुतबा पठण करण्यात आला. त्यानंतर फातिया पठण झाले. सलाम पठण करून ईदच्या नमाजाची सांगता झाली. मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान पोलीस आयुक्तालयाचे प्रतिनिधी म्हणून पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, किरणकुमार चव्हाण यांनी तसेच भाजप नवनिर्वाचित शहराध्यक्ष सुनील केदार यांनी शहरे खतीब हिसामुद्दीन खतीब यांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे आदी उपस्थित होते. श्री खतीब यांनीही शहरवासियांना ईद आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा दिल्या. पोलिसांकडून विशेष खबरदारी घेत अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ईदगाहच्या चारही बाजूंनी शस्त्रधारी पोलीस तैनात होते. परिसरातील इमारतीवरून दुर्बिणीच्या माध्यमातून पोलीस सामुदायिक नमाजवर लक्ष ठेवून होते. ईदगाह मैदानासह शहरभरात ईद निमित्तानं उत्साहाचं वातावरण होतं. नमाजचा समारोप होताच मुस्लिम बांधवांनी घरोघरी फातिया पठण केले. दरम्यान बडी दरगाहसह शहराच्या विविध भागातील दर्गांवर दर्शनासाठी गर्दी केली होती. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.